आम्ही सुरू करू.
साहेब, तुम्ही निवडून आलात महानगरपालिकेमध्ये, तर पुढचे कामकाज कसे करणार तुम्ही?
हो, कसं करणार म्हणजे
म्हणजे जनतेची काय मागणी जी आहे ती कशा प्रमाणे?
सगळे सगळे जे आता जनतेने दरवेळेस काम करतो म्हणूनच निवडून दिलेले आहे, त्याच पद्धतीने पुढं काम चालू ठेवणार आम्ही मोठ्या प्रमाणात.
आलेल्या आलेल्या प्रत्येक माणसाला आम्ही अं, आलेल्या माणसाचं समाधान करण्याचा जोरदार आम्ही प्रयत्न करणार.
नागरिकाचं
कारण की लोकांचा तुमच्यावर विश्वास खूप आहे,
आहे ना.
लोकांच्या अपेक्षा मोठ्या आहेत.
एवढे का तुम्ही बिनविरोध निवड निवडून आले असेच समजायचं थोडक्यात त्या वार्डातून.
हां,
तर त्याबद्दल लोकांची जी भावना आहे, तुम्ही कोणत्या जाती धर्माला नाही का सगळ्यांना पकडून चालला चालणारे व्यक्ती आहे तुम्ही, त्याबद्दल जनतेबद्दल तुम्ही काय सांगू
सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊनच चालतो.
तो नगरसेवक म्हणजे कुठल्या जाती धर्माचा विषय मतावर आम्ही निवडून येत नाही, तर सगळ्यात
शकता?
स- सगळ्या जाती धर्माच्या जनतेच्या पाळत नाही.
जनतेच्या जीवावर निवडून येतो. तिथं कोणी जात धर्म आम्ही पाहत नाही, त्याच्यामुळं आम्ही आमच्या कामाच्या जीवावर सगळं पॅनल आमचं निवडून आलेलं आहे.
जनतेला काय आश्वासन देऊ शकता तुम्ही
नाही, आश्वासन नाही, काम करून दाखवू. आश्वासन काय द्यायचं?
हा, काम आश्वासन कशाला?
साहेब?
चांगलं काम करू, चांगलं काम करू, वार्डामध्ये झोकून काम करू, एवढं तुम्हाला शब्द देतो आम्ही सगळेजण. हा.
ओके, चालतंय. आता मॅडम संग बोलूया. मॅडम बोला.
नमस्कार, अ, मी सुरेखा कदम. आज आमचा शिवसेनेचा बारा नंबरचा वार्ड या सर्व नगरसेवकांनी म्हणतात ना, माळीवाडा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, ते आज आमच्या पॅनलनी हा जिंकून दाखवला. किती बी खली आले तिथं, पण आमचा बाहुबली हा किल्ला आम्हीच जिंकून दाखवला. हे आज लोकांना आम्ही हे फक्त अ, काय आमच्या कामाच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. आम्ही फक्त दिखावा करत नाही, तर प्रत्येक हे संपर्कात असतं नागरिकांच्या आम्ही. आणि आमच्या इथे एवढी येना पैशाची ताकद लावली, तर मी सांगते की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही जिंकली आणि खऱ्या अर्थानं सगळ्या नगरसेवकांचा विजय झाला. तर आम्ही फक्त बोलून नाही, तर वार्डामध्ये काम करून दाखवू. आम्ही चारही नगरसेवक हे समाजातले आणि त्यांच्या सुखादुखात नेहमीच काम करणारे आणि प्रत्येक अ, वार्डातल्या अ, नागरिकांशी संपर्क ठेवून त्यांच्या एका फोनवर काम करणारे आम्ही सगळे नगरसेवक आहोत. आणि इथून पुढेही चांगलं काम आम्ही वार्डात करून दाखवू. धन्यवाद.